अफजल खानाचा वकील असलेला शिवरायांनी मारलेला कृष्णाजी भास्कर सर्वांना माहिती आहे, पण त्याचवेळी खुद्द शिवरायांच्या पदरी असलेले कृष्णाजी भास्कर मात्र अजूनही अंधारातच राहिलेले आहेत. अफजलवधावेळी हे कृष्णाजी भास्कर नेमके काय करीत होते? औरंगजेबाला ज्यांनी पत्र पाठविले, बहलोल खानाची फौज ज्यांनी लुटली, त्या पराक्रमी लढवय्ये सुभेदार कृष्णाजी भास्करांच्या तब्बल पन्नास वर्षाच्या शिवस्वराज्य सेवेचा हा अभिमानास्पद पण दुर्लक्षित इतिहास सादर आहे, अर्थात नेहमीप्रमाणेच पुराव्यानिशी. नमस्कार इतिहास मित्रांनो, एकाच काळातील एकच समान नाव असलेल्या दोन किंवा जास्त व्यक्तींच्यामुळे इतिहासप्रेमी नेहमीच घोटाळ्यात पडत आलेले आहेत. हाच प्रकार अफजल खानाचा वकील कृष्णाजी भास्कर आणि शिवरायांच्या स्वराज्यातील सुभेदार कृष्णाजी भास्कर यांच्या बाबतीत होतो. याचाच फायदा घेऊन अफजल खानाचा वकील कृष्णाजी भास्कर याला शिवरायांनी मारलाच नव्हता, तो अफजल वधानंतर जिवंत होता आणि तो नंतर शिवरायांच्या स्वराज्यात सामील झाला होता असे म्हणणारे कसे खोटे पडतात ते आपण शिवरायांनी कृष्णाजी भास्कर मारला की सोडला या भागात पुराव्यानिशी पाहिलेलेच आहे. तेव्हा इथे पुन्हा त्याची पुनरावृत्ती न करता शिवरायांचे सुभेदार कृष्णाजी भास्कर यांची अत्यंत मौल्यवान अशी स्वराज्य सेवा तुमच्यासमोर सादर करीत आहे. यातूनच अफजल वधावेळी हे कृष्णाजी भास्कर काय करीत होते हे सुद्धा समोर येईलच. छत्रपती शिवाजी महाराजांनी मोगलांची जुन्नर आणि नगर ही शहरे अचानक हल्ला करून लुटली. पाठोपाठ कल्याण भिवंडी, चौल आणि माहुली गड सुद्धा काबीज केला. aurangjeb यामुळे भयंकर संतापला, पण शिवरायांची दिलगिरी व्यक्त करणारे पश्चातापाचे पत्र येताच त्याने सुद्धा शिवरायांना एक पत्र पाठविले होते. याच पत्रामधून कृष्णाजी भास्करांचे नाव सर्वप्रथम आपल्या समोर येते. चोवीस फेब्रुवारी सोळाशे अठ्ठावन्न या तारखेच्या पत्रात aurangjeb शिवरायांना लिहितो, तुमची अर्जदास्त कृष्णाजी भास्कर पंडित यांच्या पत्रासुद्धा म्हणजे पत्रासह पत्रातून रघुनाथ पंत वकील यांच्याबरोबर पाठवून दिलेली पाहून मजकूर ध्यानात आला. यानंतर या पत्रामध्ये पुढे इतर मजकूर आहे, पण या पत्राच्या मायन्यातून आपल्या समोर येणारी बाब म्हणजे कृष्णाजी भास्कर हे शिवरायांच्या पदरी निश्चितच मोठ्या पदावरील आणि शिवरायांचे विश्वासू अधिकारी होते. कारण थेट औरंगजेबाला खुद्द शिवरायांच्या तर्फे अर्ज कृष्णाजी भास्कर यांनी केला होता आणि ते पत्र कृष्णाजी भास्करांनीच लिहिलेले होते. यातूनच समोर येणारी दुसरी एक बाब म्हणजे हे कृष्णाजी भास्कर ब्राह्मण होते हे जसे त्यांच्या नावावरून स्पष्ट आहे, तसेच औरंगजेबाने त्यांच्या नावापुढे लावलेल्या पंडित या पदवी समान शब्दामधून सुद्धा आपल्या समोर येते. मोगलांच्या सकट आदिलशाही आणि निजामशाहीत सुद्धा पंत पंडित हे शब्द ब्राह्मणांच्यासाठीच वापरले जात. यानंतर कृष्णाजी भास्कर पुन्हा आपल्या समोर येतात ते शिवस्वराज्यातील मावळ प्रांताचे सुभेदार म्हणून. शिवरायांनी एक ऑक्टोबर सोळाशे अठ्ठावन्न रोजी कृष्णाजी भास्करांना लिहिलेल्या पत्रात कृष्णाजी भास्करांचे पद आहे देशाधिकारी म्हणजे सुभेदार मावळ प्रांत. या पत्रामध्ये दोन गावामधील शिवेच्या तंट्याबाबत शिवरायांनी कृष्णाजी भास्करांना आपण स्वतः येईपर्यंत तो तंटा असलेली जमीन अमानत सरकारी कब्जात ठेवण्याची आज्ञा दिलेली आहे. यानंतर कृष्णाजी भास्कर मावळ प्रांताचे सुभेदार या पदावर सोळाशे बहात्तर सालापर्यंत तरी होते. या काळात ऑक्टोबर सोळाशे सदुसष्ट मध्ये ते नाईकजी jedheंना उसनवार घेतलेली रक्कम परत करायची ताकीद देताना दिसतात. सोळाशे अडुसष्टच्या एप्रिलमध्ये गुंजन मावळच्या हैबतराव shilimkar देशमुखांना तुम्ही आम्हाला आवश्यकच आहात, पण आपापसातील वादात रयतेचे नुकसान होऊ देऊ नका असे बजावताना कृष्णाजी भास्कर दिसतात. या पत्राखाली कृष्णाजी भास्करांची मुद्रा आहे ती अशी: श्री चरणी तत्पर किंकर कृष्णाजी भास्कर. यातील किंकर म्हणजे दास किंवा सेवक. सोळाशे अडुसष्टच्याच ऑक्टोबरमध्ये सर्जेराव jedheंना त्यांची अमानत केलेली काही गावे शिवरायांनी परत केली होती. हे पत्र शिवरायांनी कृष्णाजी भास्करांनाच लिहिलेले आहे. सोळाशे सत्तर सालच्या तेरा सप्टेंबरला शिवरायांनी कृष्णाजी भास्करांना पत्र लिहून पुण्यातील दोन भटांची जमीन पूर्वीप्रमाणे त्या भटांकडेच चालवण्याची आज्ञा दिलेली आहे. या सर्व पत्रांच्या मध्ये कृष्णाजी भास्करांचे पद आहे ते म्हणजे मावळ प्रांताचे सुभेदार. हा मावळ प्रांतच तर शिवस्वराज्याचा गाभा होता. स्वराज्य स्थापनेच्या सुरुवातीच्या खडतर, संघर्षमय आणि अनिश्चिततेच्या काळात मावळ प्रांतच स्वराज्याचा अगदी भक्कम पाया ठरला होता. अशा या मावळ प्रांताचे सुभेदार पद सांभाळणे हे अत्यंत महत्त्वाचे कार्य आणि मोठी जबाबदारी कृष्णाजी भास्करांनी पार पाडली होती. शिवरायांनी afjalkhan त्याच्या सैन्यासह संपवला त्यावेळी शिवरायांचे कृष्णाजी भास्कर मावळ प्रांताच्या सुभेदार पदावर राहून या प्रांताचे मुलकी प्रशासन सांभाळत होते. शिवरायांच्या मावळ प्रांतात लोणावळ्यापासून शिरवळपर्यंतचा विस्तीर्ण प्रदेश समाविष्ट होता आणि सुभेदार पद हे आपल्या सध्याच्या जिल्हाधिकारी आणि जिल्ह्याचे एस पी म्हणजे पोलीस अधीक्षक या दोन्ही पदांची एकत्रित जबाबदारी असणारे पद होते. मुलखाची सर्व व्यवस्था आणि संरक्षण यासाठी सुभेदाराकडे स्वतंत्र सैन्य सुद्धा असे. थोडक्यात सुभेदार पद हे एखाद्या प्रांताची व्यवस्था पाहणारे सर्वोच्च पद होते. यांच्या वर असणाऱ्या मंत्रिपदावरील व्यक्ती संपूर्ण राज्याचे कामकाज करीत आणि या सर्वांच्या वर राजा हा सर्वोच्च सार्वभौम असा एकमेव सर्वाधिकारी असे. सोळाशे बहात्तर साली शिवरायांनी एक महत्त्वाचा निर्णय घेऊन तसे आज्ञापत्र जारी केले होते. मोगलांशी झगडा सुरू होईल, मोगल येऊन गडास वेढा घालतील, त्यावेळी गडांच्या मदतीसाठी आधीच सव्वा लाख होनांचा स्वतंत्र खजिना निर्माण करण्याची आज्ञा शिवरायांनी दिली होती. त्यासाठी कुठून किती रक्कम खजिन्यासाठी घ्यायची याची यादी त्या पत्रात आहे. त्यानुसार कृष्णाजी भास्करांनी त्या खजिन्यासाठी पाच हजार होन म्हणजे सोन्याची नाणी जमा करायची होती.
सोळाशे पंच्याहत्तर साली शिवरायांनी सातारा वाई हा भाग जिंकून स्वराज्यामध्ये पहिल्यांदा घेतला आणि या प्रांताचे पहिले सुभेदार म्हणून कृष्णाजी भास्करांची नेमणूक केली. नव्यानेच स्वराज्यात आलेल्या या अनोळखी भागाची व्यवस्था लावण्याची जबाबदारी ती सुद्धा प्रांताचे सर्वोच्च अधिकार पद असलेल्या सुभेदार पदासह शिवरायांनी कृष्णाजी भास्करांना दिली. यातूनच कृष्णाजी भास्करांचा अनुभव, कर्तबगारी, एकनिष्ठा आणि शिवरायांचा त्यांच्यावरील विश्वास हे सर्व अगदी स्पष्टपणे समोर येतात. या काळातील कृष्णाजी भास्करांची दोन पत्रे उपलब्ध आहेत आणि त्यामध्ये त्यांचे पद आहे परगणे वाई आणि साताऱ्याचे सुभेदार. मध्यंतरीच्या काळात पोर्तुगीजांच्या विरुद्ध झालेल्या शिवरायांच्या एका संघर्षात कृष्णाजी भास्कर पुन्हा आपल्यासमोर येतात. सोळाशे पासष्ट साली बसरूर होन्नावर या भागावर हल्ला करून तिथून लूट घेऊन स्वराज्याच्या आरमारी जहाजांचा काफिला मालवणकडे परत येत होता. हे मराठा आरमार गोव्याजवळ आले तेव्हा आता गोव्यावर हल्ला होणार या समजुतीने पोर्तुगीजांनी मराठ्यांच्या जहाजावर हल्ला करून त्यातील काही जहाजे पकडून नेली. ही जहाजे गोव्यावर हल्ला करणार नव्हती हे शिवरायांनी पोर्तुगीजांना कळवताच पोर्तुगीज व्हॉइसरायने मराठ्यांची जहाजे सोडून दिली. हे जहाजे सोडण्याचे पत्र त्या व्हॉइसरायने लिहिले होते कृष्णाजी भास्कर सुभेदारांना. म्हणजे एक तर कृष्णाजी भास्कर हे त्यावेळी दक्षिण कोकणातील स्वराज्याच्या प्रांताचे सुभेदार तरी असावेत किंवा शिवरायांच्या तर्फे त्या सर्व भानगडीमध्ये ते पोर्तुगीजांशी बोलणी तरी करीत असावेत. थेट एका परकीय आणि त्या काळच्या बलाढ्य राजसत्तेशी कृष्णाजी भास्करांचा पत्रव्यवहार आपल्याला कृष्णाजी भास्करांचे महत्त्व आणि अधिकार हे दोन्हीही पुन्हा एकदा दर्शवतात. हे कृष्णाजी भास्कर फक्त सुभेदार पदावर राहून मुलकी महसुली व्यवस्थाच सांभाळत नव्हते, तर ते लढायामध्ये तलवार गाजवणारे वीर सुद्धा होते. हे आपल्यासमोर येते एका इतिहास प्रसिद्ध लढाईच्या वर्णनातून. आदिलशाही सरदार बहलोल खानाला स्वराज्याचे सेनापती प्रतापराव गुजरांनी उमरानीच्या लढाईत सडकून पराभूत केले होते. प्रतापरावांच्याकडे जीवाची याचना करून बहलोल खान त्यावेळी कसाबसा सुटला होता. सोळाशे त्र्याहत्तर सालच्या एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात झालेल्या त्या रणकंदनात इतर अनेक मातब्बर आणि पराक्रमी सरदारांच्या बरोबरच कृष्णाजी भास्करांनी सुद्धा तलवार गाजवली होती. युद्धाच्या सुरुवातीलाच कृष्णाजी भास्करांनी शत्रूच्या फौजेच्या एका बाजूवर जोरदार हल्ला केला होता. युद्धाच्या ऐन धुमश्चक्रीत कृष्णाजी भास्कर आणि दीपाजी राऊतराव हे बहलोल खानाच्या फौजेतील सिद्धी मोहम्मद बर्की या सरदारावर तुटून पडले. त्यावेळी झालेल्या हातघाईच्या युद्धात दीपाजींनी बर्कीला ठार मारले आणि हे पाहताच बहलोल खानाचा धीर पूर्णपणे खचला. आता आपला पराभव निश्चित होणार हे ओळखून त्याने प्रतापरावांच्याकडे जीवदान देण्याची याचना केली. प्रतापरावांनी बहलोल खानाला सोडले, पण त्याचवेळी बहलोल खानाची हत्ती घोड्यासह असलेली हजारोंची फौज साफ लुटली ती कृष्णाजी भास्करांनी. उमराणीच्या लढाईत विजयश्री सोबतच धनश्री सुद्धा स्वराज्याला प्राप्त झाली ती अशी. शिवछत्रपतींच्या निधनानंतर कृष्णाजी भास्कर छत्रपती शंभूराजांच्या कारकिर्दीत स्वराज्य सेवा करताना दिसतात.
अठ्ठावीस ऑक्टोबर सोळाशे ऐंशी या तारखेच्या पत्रात शंभूराजांनी कृष्णाजी भास्करांना चाफळ इथे असलेले आपले सैन्य व इतर लोक यांना ताकीद करून देव व गोसावी यांना कुणाचाही उपद्रव लागू देऊ नये आणि यात्रा सुखरूप भरेल ते करणे अशी आज्ञा केलेली आहे. यानंतर कृष्णाजी भास्कर आपल्याला दिसतात ते थेट सोळाशे सत्त्याण्णव सालच्या छत्रपती राजाराम महाराजांच्या पत्रात. सोळा एप्रिल सोळाशे सत्त्याण्णव या दिनांकाच्या या पत्रात छत्रपती राजाराम महाराज कर्नाटकामधील सोंध्याच्या सदाशिव नाईक या राजाला लिहितात, कृष्णाजी भास्कर तीर्थयात्रेस जाण्यास रवाना केले आहेत. ते तुमच्या देशातून जातील तरी तुम्ही यांना मदत करून तुमच्या राज्याच्या सरहद्दीपर्यंत पोहोचवणे. सोळाशे सत्त्याण्णव साली छत्रपती राजाराम महाराज तामिळनाडूमधील जिंजीच्या किल्ल्यामध्ये होते. तिथे कृष्णाजी भास्कर त्यांच्या सोबत होते. म्हणजेच या काळापर्यंत कृष्णाजी भास्करांनी छत्रपती राजाराम महाराजांच्या पदरी सुद्धा स्वराज्य सेवा केली होती. कृष्णाजी भास्कर जिंजीहून महाराष्ट्राकडे तीर्थयात्रेला निघाले होते हे स्पष्ट आहे, कारण जिंजी आणि महाराष्ट्र यांच्यामध्येच सोंध्याचे राज्य होते. याच पत्रातून समोर येणारी आणखी एक बाब म्हणजे कृष्णाजी भास्कर हे तीर्थयात्रेला निघालेले आहेत का, तर याचे उत्तर आहे ते असे. सोळाशे अठ्ठावन्न साली कृष्णाजी भास्कर स्वराज्यातील मावळ प्रांताचे सुभेदार झालेले होते. यावेळी त्यांचे वय किमान पस्तीस वर्षे तरी असावे, म्हणजे सोळाशे सत्त्याण्णव साली ते पंच्याहत्तर वर्षाचे झालेले होते. हे वृद्धापकाळ सुरू होण्याचे, निवृत्त होण्याचेच वय आहे आणि वृद्धापकाळी तीर्थयात्रा करण्याची परंपरा तर आपल्याकडे फार पूर्वीपासून चालू आहे आणि आजही अनेक लोक तशी करतातच. तिसरा मुद्दा म्हणजे सुभेदार पदासारख्या महत्त्वाच्या पदाची जबाबदारी सांभाळणारा व्यक्ती त्यापूर्वी किमान दहा वर्षे तरी आधी अगदी लहान पदापासून सुरुवात केलेला, अनुभव घेतलेला आणि कर्तबगार झालेला असणार हे आपण सहज समजू शकतो. तेव्हा कृष्णाजी भास्कर त्यांच्या वयाच्या पंचवीसाव्या वर्षापासूनच स्वराज्य सेवेमध्ये दाखल झाले होते असे निश्चित अनुमान करता येते. यावरून कृष्णाजी भास्करांची एकूण स्वराज्य सेवेची वर्षे भरतात पन्नास वर्षे आणि अखेर वृद्ध झाल्याने ते जिंजीहून महाराष्ट्राकडे तीर्थयात्रेसाठी निघाले होते. या कृष्णाजी भास्करांचे मूळ गाव आणि त्यांचा मृत्यू केव्हा झाला याची माहिती मात्र अजूनही उपलब्ध झालेली नाही. शिवरायांच्या स्वराज्यात अष्टप्रधान मंडळातील मंत्र्यांच्या नंतर दुसरे मोठे अधिकार पद म्हणजे एखाद्या प्रांताचे सुभेदार पद हे होते. कृष्णाजी भास्करांनी मावळ प्रांतासह वाई सातारा भागाचे सुभेदार पद सुद्धा सांभाळले होते. शिवरायांच्या तर्फे aurangjeb आणि पोर्तुगीजांशी पत्रव्यवहार केला होता. उमराणीच्या लढाईत मोठा पराक्रम गाजवून लूट मिळवली होती. शिवरायांच्यासह शंभूराजे आणि राजाराम महाराज या स्वराज्याच्या पहिल्या तीनही छत्रपतींच्या पदरी यांनी एकनिष्ठेने स्वराज्य सेवा केली होती. पण त्यांचे हे अत्यंत मौल्यवान असे स्वराज्य कार्य अजूनही शिवराय भक्तांना आणि इतिहासप्रेमींना अपरिचितच राहिलेले आहे. शिवरायांनी ठार मारलेल्या खानाचा ब्राह्मण वकील कृष्णाजी भास्कराचा पदोपदी उद्धार करणाऱ्यांनी कधीतरी या शिवस्वराज्याचे लढवय्ये सुभेदार असलेल्या ब्राह्मण स्वराज्यवीर कृष्णाजी भास्करांचे सुद्धा आठवण ठेवून त्यांना त्यांचे योग्य ते श्रेय दिलेच पाहिजे. कारण केवळ अफजलवधाच्या एकाच घटनेने प्रसिद्ध झालेल्या शिवरायांच्या शत्रू पक्षातील कृष्णाजी भास्कराच्या लायकीच्या तुलनेत शिवरायांचेसुभेदार असलेल्या कृष्णाजी भास्करांच्या कर्तबगार स्वराज्य सेवेचे मोल शेकडो पटीने मोठे आहे, हे तर एखाद्या शहाण्यालाच काय, अडाण्याला सुद्धा अगदी सहजपणे कळण्यासारखे आहे. तर मित्रांनो, अशी ही शिवस्वराज्याचे सुभेदार असलेल्या कृष्णाजी भास्करांचे स्वराज्य कार्य आणि शौर्यगाथा. तुम्हाला हा सर्व इतिहास ऐकून काय वाटले ते कमेंटमध्ये जरूर सांगा. या भागातील माहिती आवडली असेल, नवीन वाटली असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे maratheshahipravinbhosale YouTube channel subscribe केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.